खूप सुंदर असा वास येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. If you like the recipe, please do subscribe my channel. Hey guys, welcome to my channel. I hope you are all well and healthy. आपल्याला छान छान हिरवेगार असे व्हरायटी ऑफ व्हेजिटेबल्स आपल्याला बाजारात मिळतात. तर आज मला इच्छा झाली खायची राजम्याची सब्जी. तर राजम्याचे जे शेंगा असतात त्याला सोलून, ओले शेंगा त्याला सोलून आपण त्याची करी बनवणार आहोत. तर चला पाहूया की मी ही करी कशी बनवते. राजम्याच्या सब्जीसाठी काय काय इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहोत ते पाहूया. हे असे राजम्याचे शेंगा बाजारात मिळतात, त्याला सोलून तुम्ही असं rajma निवडून घ्यायचा आहे आणि हे उकडून घ्यायचं आहे. तीन शिट्या करायचे, त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही आहे. त्याच्यानंतर मसाल्यासाठी पाहूया ते कोथिंबीर, आलं, लसूण, काळी मिरे, लवंग, दालचिनी आणि एक मध्यम टोमॅटो, हे सगळं आपण मिक्सीमध्ये बारीक करून घेऊया. मसाला मिक्सरमध्ये करून झालेला आहे. आता आपण पाहूया की करी कशी बनवायची. तर मी गॅसवर ठेवलेला आहे पॅन, त्याच्यात मी ॲड करणार आहे एक चमचा तूप. तुम्ही तेलही ॲड करू शकता, पण युजली मी तूपच वापरते. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यात आपण मसाला टाकूया. त्याच्या आधी थोडेसे जिरे, नंतर आपण ह्याच्यात आपण बनवलेला मसाला ॲड करू आणि चांगलं परतून घेऊया. याला चांगलं साईडनी तूप सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हळद अर्धा चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, तुमच्या जेवढं तिखट खातात त्याप्रमाणे, आणि ह्याला चांगलं परतून घेऊया. याच्यामध्ये जे rajma आपण उकडून घेतलेला आहे त्याचं पाणी थोडं थोडं करत ॲड करूया. गरम पाणी तुम्हाला ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे जे लाल तिखट आहे त्याचा कलर जात नाही आणि करी आपली छानशी तयार होते. हे गाईस, तुम्ही पाहू शकता मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया उकडलेला rajma आणि मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण टाकूया जिरे आणि धनेची पूड, थोडंसं वरून गरम मसाला ॲड करूया. आणि आधी आपण उकडताना थोडं मीठ घातलेलं आहे, तर पुन्हा चव बघून चवीप्रमाणे मीठ ॲड करा ह्याच्यामध्ये. आणि वरून थोडं magic ingredient magic Maggi masala add करा. गाईज, ही सब्जी विदाऊट करी पण छान लागते आणि विथ करी पण राईसबरोबर खूपच छान लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी. मिक्स करून घ्या आणि पाच मिनटं याला बॉईल होऊ द्या. जे पाणी आहे आपण बाजूला ठेवलं होतं काढून, ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, जेवढी करीची क्वांटिटी तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे. आपली करी लगभग तयार झालेली आहे आणि वरनं कोथिंबीर गार्निश करा. फ्रेंड्स, पाच मिनटं झालेली आहेत आणि करीला छानसं बॉईल आलेला आहे. वरून कोथिंबीर गार्निश करा आणि रोटी किंवा राईसबरोबर सर्व करा.
नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की कशी झालेली आहे. Please do like, share and comment my channel. Hey guys, curry मी काढून घेतलेली आहे. खूप सुंदर असा वास येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. If you like the recipe, please do subscribe my channel and let me know. Thank you. Bye bye.
If you like my videos, please do like, share and subscribe my channel. Thank you.